राष्ट्रवादी काँग्रेसच्या सामाजिक विभागाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी कैलास खिलारे यांची निवड. हिंगोली कळमनुरी येथील कैलासराव खिलारे यांची राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड शुक्रवारी सतरा ऑक्टोबर रोजी करण्यात आली. ही निवड राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनीलजी मगरे यांच्या आदेशावरून व आमदार राजूभैया नवघरे व राष्ट्रवादीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांच्या शिफारशीनुसार ही निवड करण्यात आली. यावेळी त्यांना निवडीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कैलासराव खिलारे यांनी मागील महिन्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दलित आघाडी जिल्हाप्रमुख या पदावर काम करत होते. त्यांनी शिवसेनेत असताना दलित चळवळीत मोठ्या प्रकारचे संघटन जिल्हाभरात उभे केले होते, परंतु अंतर्गत गटबाजी यामुळे त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा देऊन त्यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह कळमनुरी विधानसभेचे नेते डॉक्टर दिलीप म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यांनी अगोदर केलेल्या पक्षाच्या कामगिरीच्या आधारावर त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीमुळे हिंगोली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रभरात त्यांच्या निवडीचा मोठ्या प्रमाणात फायदा होऊन सामाजिक न्याय विभागाचे संघटन मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याचे बोलले जात आहे व येणाऱ्या निवडणुकीत.